विविध मागण्यांसाठी संपूर्ण राज्यभरात ग्रामपंचायतचं कामकाज तीन दिवस बंद राहणार आहे. राज्य शासनाकडे नेहमी पाठपुरावा करूनही मागण्या मान्य न झाल्यानं आजपासून तीन दिवस ग्रामपंचायतीचे कामकाज बंद राहणार आहेत. या बंदमध्ये ग्रामसेवक संघटना, सरपंच संघटना, ग्रामरोजगार सेवक संघटना, ग्रामपंचायत कर्मचारी संघटना, संगणक परिचालक संघटना सहभागी झाले आहेत. या संपाचा नागरिकांवर परिणाम पडताना बघायला मिळत आहे.
हा, मी ज्ञानेश्वर लक्ष्मण भिवगडे, शास्त्रीवाड गणेशपूर इथला रहिवासी असून यांचा त्रिदिवसीय संप आहे हे यांची मला काही कल्पना नव्हती. आणि मी आज सकाळी अकरा वाजता इथे जेव्हा ग्रामपंचायतमध्ये आलो तेव्हा मला कळलं की बाबा यांना तीन दिवसीय संप आहे. पण हा संप कशामुळे आहे, काय आहे याची मला कल्पना नसल्यामुळे मला मानसिक त्रास खूप होतो आहे. जाणं येणं मला परवडत नाही आणि शासनाच्या उदासीकरणामुळे हा शासन ग्रामपंचायतींना बरोबर पैसा देत नाही. त्यांचे संगणकीकरण आहे आणि इतर कामं आहेत, आमच्या घराजवळचा रोड नाही बनला. ह्या सर्व गोष्टीचा विचार करता शासनाने यांच्या जे काही मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या आणि मा लोकांना जास्त त्रास देऊ नये, नाहीतर त्याच्यामुळे विशिष्ट उद्रेक होऊ शकतो भविष्यामध्ये. आणि म्हणून शासन शासनाने त्याचा विचार करून त्यांच्या विशिष्ट मागण्या पूर्ण कराव्या हे मी यांना.
आमच्या मागण्या हक्काच्या. ग्रामपंचायत कामगार संघटनेचा, ग्रामपंचायत कामगार संघटनेचा.
तुमचं नाव सांगा आणि काय मागण्या आहेत तुमच्या?
हां, <clears throat> माझे नाव दिलीप गणपत हाडगे, ग्रामपंचायत कर्मचारी आसोला, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी कामगार सेना संलग्न भारतीय कामगार सेना तालुका शाखा लाखांदूर कार्याध्यक्ष व जिल्हा सहसचिव ह्या नात्याने मी आज अखिल भारतीय सरपंच संघटना परिषद यांच्या आंदोलनामध्ये आम्ही ग्रामपंचायत कामगार सेना लाखांदूर शाखा लाखांदूरच्या वतीनं सर्व ग्रामपंचायत कर्मचारी आज आम्ही या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत. आमच्या विशेष मागण्या ज्या आहेत, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका व जिल्हा परिषद वेतनश्रेणी मंजूर करणे, ग्रामपंचायत कामगारांना निवृत्तीवेतन लागू करणे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना उप उपदान लागू करणे व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या भविष्यनिधीची रक्कम भविष्यनिधी संघटन ई पी एफमध्ये या कार्यालयात जमा करणे, तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सुधारित किमान किमान वेतन लागू करणे व वसुलीची लावलेली जी अट आहे ती रद्द करणे, तसेच शाळेला तीन दिवस काम करण्याकरता जो शासनाने जी आर काढलेला आहे कर्मचाऱ्यांना त्या निषेध त्या परिपत्रकाचा आम्ही ग्रामपंचायत कर्मचारी या नात्याने त्याचा निषेध करीत आहोत व ते आपले मागे जो काढलेला पत्र आहे, तो निवेदन त्यांनी काढलेला आहे, तो त्यांनी मागे घेण्यात यावा व सर्व कर्मचाऱ्यांना, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतनश्रेणी मंजूर करण्यात यावी असे मी आज बोलत आहे.
किती दिवस तुमचे काम बंद आंदोलन चालू?
आमच्या आज अठरा डिसेंबर ते वीस डिसेंबरपर्यंत काम बंद आंदोलन करण्यात येत आहे.
मागण्या पूर्ण न झाल्यास मग?
स समोर जर मागण्या पूर्ण न झाल्यास वरील आमचे राज्याचे अध्यक्ष आहेत विलासभाऊ कुमरवार यांच्या मार्गदर्शनामध्ये आलेल्या सूचनेनुसार परत त्याच्यासोबत म्हणजे काम बंद ठेवायचे की नाही ठेवायचे त्यासोबत निर्णय घेण्यात येईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.